वारकरी संप्रदायातील एक ज्येष्ठ कीर्तनकार आणि लोककलावंत, लोकशाहीर, वालोपे गावचे सुपुत्र आदरणीय दत्ताराम आयरे यांचा आज वाढदिवस. या वाढदिवसाला अनेक मान्यवरांनी त्यांना उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या, त्यांच्या दीर्घ आयुष्याची प्रार्थना केली. निश्चितच ईश्वर त्यांना निरोगी आयुष्य देवो ही सदिच्छा.
पुन्हा पुन्हा हा दिवस यावा, वाढदिवस तुमचा व्हावा. पुन्हा पुन्हा हा दिवस यावा, वाढदिवस तुमचा व्हावा. तुम्ही असेच आनंदी राहा, हीच आमुची इच्छा. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा भाई, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा भाई, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
ज्येष्ठ शक्तिवाली शाहीर दत्तारामजी आयरे यांना शुभेच्छा देण्यासाठी कलगी तुरा उन्नती मंडळ चिपळूण यांचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. दिवसाभरामध्ये अनेक मान्यवरांनी आदरणीय आयरेबुवांना शुभेच्छा दिल्या. ज्यांनी आपलं अखंड आयुष्य लोककलेसाठी वेचलं आणि आता कीर्तन सेवेतून समाजाला घडवण्याचे काम करत आहेत, असे आदरणीय दत्ताराम आयरेबुवांना निश्चितच निरोगी आयुष्य, सुखसंपदा लाभो असे प्रत्येकाने मनोमनी प्रार्थना केली.